हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुम्ही जर बघितलं असेल 16 हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा वितरण आता संपलेला आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालाय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्यापैकी कोणत्या बहिणींचा अकाउंटमध्ये 16 हप्ता जमा झाला नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये करा. आणि आता आतुरता लागलेली आहे आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे 17वा हप्ता, याची आतुरता, उत्सुकता आणि उत्कंठा गगनाला गेलेली आहे की आपल्याला हा कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा हप्ता कधी मिळणार आहे तर तुमची eKYC झाल्यानंतर, बरोबर? eKYC झाल्यानंतर. आणि eKYC जर झाली तर तुम्हाला पुढचे हप्ते भेटणार आहे. पण अनेक बहिणींना eKYC करताना मोठ्या अडचणी येत आहे. पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ नाही आहे, अशा बहिणींची तर हाफ KYC complete तरी होईल, बरोबर? त्यांना हाफ KYCच्या माध्यमातून जर फुल KYC नाही झाली तरी लाभ सुरू राहील. पण ज्या बहिणींची हाफच KYC होत नाहीये, ज्या बहिणींना असे 3 एरर येत आहे, 3 एरर कोणते? पहिला एरर असा आहे की ज्या बहिणींकडे मोबाईलच नाहीये, ज्या बहिणींकडे मोबाईल नाहीये, समजा बहिणींकडे मोबाईल आहे पण पतीकडे मोबाईल नाहीये, बरोबर, तरी त्यांची eKYC होणार नाही. त्याच्यानंतर ज्या बहिणींना OTPच येत नाहीये, त्यांच्याकडे सगळंच आहे, मोबाईलही आहे, पती पण आहे, पतीकडे मोबाईल पण आहे, पण त्यांना OTPच येत नाही. आणि तिसरा नंबर अशा बहिणी आहे की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही. पण या सगळ्याच बहिणी निकषामध्ये बसतात, कारण या बहिण्यांना सर्व हप्ते रेग्युलर मिळत आहे. तर या बहिण्यांनी काय करावं, या बहिण्यांची eKYC होणार की नाही होणार, असे प्रश्न अनेक लाडक्या बहिणी कमेंट बॉक्समध्ये विचारत आहे की दादा आमच्याकडे मोबाईल नाही आहे, आम्ही दुसऱ्याच्या मोबाईलवरून हे बघतोय, आमच्या आधार क्रमांकाला आमचा जो मोबाईल आहे तो रजिस्टर्ड नाही आहे, कारण की आमच्याकडे मोबाईलच नाही, आम्ही थंबनी सगळे कामं करतो, किंवा माझ्या पतीकडे मोबाईल नाही तर आम्ही काय करू, आम्हाला OTP येत नाही तर आम्ही काय करू, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समावेश नाही तर या बहिणींनी काय करावं, या बद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. तर ज्या बहिणींकडे असे एरर येत आहेत त्या प्रत्येक बहिणींनी हा व्हिडिओ बघावा, कारण मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनातील सगळा जो संभ्रम आहे तो दूर करणार आहे आणि विथ प्रूफ सहित. बघा लाडक्या बहिणींनो, हा जो एरर आहे तो कुठे येतो तो पण तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की हा एरर ladkibahin.maharashtra.gov.in ला गेल्यानंतर हे इथे eKYC वर टिक करा आणि केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा पहिल्याच पेजवर एरर येतो. पहिल्या पेजवर एरर येणं म्हणजे काय, तुम्हाला तुमचा लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे. वडील किंवा पती तर सोडूनच द्या, लाभार्थी आधार क्रमांक टाकला तर तुम्हाला अशा पद्धतीचा एरर दाखवत आहे, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही. सोबतच काही बहिणींकडे तर मोबाईलच नाही आहे, बरोबर? आता मोबाईल नाही आहे तर त्यांना OTP कसा येईल?
बरोबर. सोबतच त्यांच्याकडे मोबाईल असेल तर पती किंवा वडील यांच्याकडे मोबाईल नाही तर त्यांना OTP कसा येईल, हा प्रॉब्लेम आहे. आणि काही बहिणींकडे मोबाईल आहे, सगळंच आहे, पण त्यांना OTPच येत नाहीये. मग अशा बहिणींची eKYC रखडलेली आहे, तर बरोबर याच्यावर काहीतरी तोडगा निघायला पाहिजे की नाही, वाटतं की नाही? या बहिणी सगळ्या पात्र आहेत, सर्व निकषामध्ये बसतात, तोडगा निघायला पाहिजे की नाही? येस, तोडगा निघायला पाहिजे आणि निघणार म्हणजे निघणार. मग असे एरर काय येत आहे, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. असे एरर काय येत आहे त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की हे जे एरर येत आहे लाडक्या बहिणींनो इथे, याच्या मागे दोन कारणं असू शकतात. याच्या मागे दोन कारणं असू शकतात. ते दोन कारणं कोणते आहेत ते बघून घ्या. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे तुमच्या फॅमिलीमधला कोणीतरी मेंबर ITR file करत आहे, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करत आहेत, तर म्हणून तुम्हाला असा एरर होऊ शकतो. किंवा ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे, बरोबर, ट्रॅक्टर सोडून तुमच्या फॅमिलीच्या नावातील कोणाच्या तरी नावावर फोर व्हीलर आहे, चार चाकी वाहन आहे, म्हणून सुद्धा अशा पद्धतीचा एरर येऊ शकतो. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो, खरंच तुमच्या फॅमिलीमधलं कोणीतरी ITR किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये फोर व्हीलर आहे का, तरच तुम्हाला तो एरर येत असेल, बरोबर. हे माझं निकष झालं. आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर तुम्ही सर्व निकषामध्ये बसताय, म्हणजे सरकारने आखून दिलेल्या सर्व अटी, सर्व निकषमध्ये तुम्ही पात्र आहात, तर याबद्दल पर्यायी व्यवस्था नक्की येणार 10 नोव्हेंबरला. 10 नोव्हेंबरला नक्की पर्यायी व्यवस्था येईल आणि लाडक्या बहिणींनो तुमच्या या प्रश्नाचे समाधान केले जाईल असं स्वतः आदिती तटकरेंनी स्टेटमेंट दिलेलं आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो घाबरू नका, तुमची सुद्धा eKYC होणार आहे. ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, ज्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, पतीकडे मोबाईल नाही आहे, OTP येत नाही आहे किंवा त्यांचं पात्र यादीमध्ये नाव समाविष्ट नाही आहे, या बहिणींचं सगळं समाधान होईल 10 नोव्हेंबरला. पण ज्या बहिणींचा लाभ सुरू आहे, ज्या बहिणींना सगळं पात्रामध्ये बसतात पण काही भीतीपोटी त्या eKYC करत नाही आहे, तर त्यांनी सांगतोय eKYC लवकरात लवकर करून घ्या. तर लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्या बहिणींचं अशा पद्धतीचे एरर येत असेल त्यांना समाधान भेटेल आणि 10 नोव्हेंबरपर्यंत हे समाधान सुद्धा त्यांच्या जवळ पोहोचेल आणि त्यांचा जो इश्यू आहे तो या ठिकाणी सॉल्व्ह होतील. तर लाडक्या बहिणींनो तुमच्याकडनं ही अपेक्षा करतो. आणि आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून ठेवा, शेअर करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.